लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आहेत, पण सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला झापलं. लाडली बहना आणि लाडली बहू योजनेसाठी पुरेसे पैसे आहेत, मात्र जमीन मालकांना भरपाई देण्यासाठी पैसे नाहीत, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला फटकारले आहे. वनसंरक्षणाशी संबंधित TN Godavarman सुनावणी दरम्यान शपथपत्र सादर न केल्याने महाराष्ट्र सरकार आणि मुख्य सचिवांना सुनावले आहे. न्यायालयाला गृहीत धरू नये आणि न्यायालयाच्या प्रत्येक आदेशाकडे दुर्लक्ष करता येणार नाही, अशा शब्दात न्यायालयाने सांगितले. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई, KV Viswanathan आणि संदीप मेहता यांनी 13 ऑगस्टपर्यंत या संदर्भात शपथपत्र सादर करण्याचे निर्देश दिले आणि त्यानुसार शपथपत्र सादर केले नाही तर मुख्य सचिवांना न्यायालयात हजर राहावे लागेल, असे सांगितले. न्यायाधीश गवई म्हणाले, न्यायालयाला गृहीत धरू नका. आपण न्यायालयाच्या प्रत्येक आदेशाकडे दुर्लक्ष करू शकत नाहीत. आपल्याला पुरेसा वेळ दिला होता आणि आपल्याकडे मोफत योजनांसाठी पैसे आहेत, मात्र न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार भरपाई करण्यासाठी पैसे नाहीत. मोफत वस्तूंवर खर्च करण्यात येणाऱ्या पैशातील काही हिस्सा जमीन मालकांना नुकसान भरपाईसाठी बाजूला काढून ठेवायला हवा, असेही मत मांडले. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारच्या वतीने हजर झालेले वकील आदित्य ए पांडे यांना शपथपत्र सादर करण्याचे सांगितले. न्यायाधीश गवई, न्यायाधीश मेहता आणि न्यायाधीश विश्वनाथन यांचे पीठ वन संरक्षणाशी संबंधित TN Godavarman यांच्या याचिकेवर सुनावणी करत होते. TN Godavarman Thirumulkapad प्रकरण हे एक ऐतिहासिक पर्यावरण प्रकरण आहे. या प्रकरणावर पहिली सुनावणी 1996मध्ये सर्वोच्च न्यायालयात झाली होती. सेवानिवृत्त वन अधिकारी TN Godavarman यांनी वनजमिनीच्या संरक्षणावरून चिंता व्यक्त केली होती आणि त्या संदर्भात जनहित याचिका दाखल केली होती. वनजमिनीवरील उत्खनन आणि बांधकाम कोणत्याही पर्यावरण मंजुरीशिवाय करण्यात आले होते. या प्रकरणाची सुनावणी अजूनही सुरू आहे. याच अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने 1950मध्ये पुण्यातील 24 एकर जमीन खरेदी संदर्भात हे मत मांडले. राज्य सरकारने या जमिनीवर ताबा मिळवला होता आणि त्यानंतर ही जमीन संरक्षण संस्थेला देण्यात आली. तत्पूर्वी न्यायालयाने राज्य सरकारला फटकारत राज्याची कृती ही एका व्यक्तीच्या खाजगी मालमत्तेवर अतिक्रमण करणारी असल्याचे म्हटले होते. राज्याने पुरेशी खबरदारी घ्यायला हवी होती, असे न्यायालयाने सांगितले. यावर न्यायालयाने राज्याला शपथपत्र सादर करण्याचे सांगितले होते. याचिकाकर्त्याला समकक्ष जमीन किंवा दुसऱ्या जमिनीचा भाग दिला जाईल का? याचिकाकर्त्याला पुरेसा मोबदला दिला जाईल का? राज्य सरकार संबंधित जमिनीला वनभूमीच्या रूपाने निश्चित करण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा करणार का? या संदर्भात राज्य सरकारकडून शपथपत्र सादर केले गेले नाही. त्यामुळे 13 ऑगस्टपर्यंत शपथपत्र सादर केले नाही तर मुख्य सचिवांना व्यक्तिशः हजर राहावे लागेल, अशी तंबी दिली.